तेव्हा कमरेत त्रास जास्त होता.
कमरेचा त्रास होता.
हां हा पाय खाली टेकू द्यायचा नाही.
म्हणजे कंबर आणि पूर्ण पायाला त्रास होता का?
पूर्ण, हां, पूर्ण पाय.
टिकत नव्हता पाय.
नाही.
म्हणजे काय व्हायचं?
मुंग्या यायच्या पायाला, इथं नस आहे ना, टचा टचा करायची.
मुंग्या यायच्या. अच्छा.
हां.
बर.
जेवताना बसता यायचं नाही.
हां. चालता फिरताना किती चालायच्या अगोदर?
बाकी चालता यायचं नाही होता. हा पाय चालणं मुश्किल होता.
म्हणजे दहा पावलं, वीस पावलं?
काहीच नाही.
चाललंच नव्हतं.
नाही.
अच्छा.
डायरेक्ट झोपूनच.
अच्छा, मग
एक कानी झोपले म्हणजे दुसरी कानी फिरता येत नव्हतं.
कुठे दाखवलं होतं अगोदर?
दा खूप ठिकाणी दाखवलं.
काय सांगितलं होतं अगोदर?
तर अगोदर एम आर आय काढला, एक्सरे काढले.
हम्म.
तर जालना गेलो, नाशिक, मालेगाव खूप फिरलो.
बरं बरं. काय सांगितलं होतं अगोदर?
डायरेक्ट ऑपरेशन सांगितलं होतं.
नाही, काय झालंय काय सांगितलं होतं?
ते गादी सरकली होती म्हणे.
हां.
गा न मणक्यामध्ये गॅप पण आहे आणि नस पण दबली गेली म्हणे.
हम्म. असं सांगितलं होतं.
ऑपरेशनशिवाय पर्याय नाही म्हणे आता.
गोळ्या औषधाचा फायदा होत नव्हता का?
काही गोळ्या औषध जेवढ्या घेतल्या तेवढ्याच.
आहे तोपर्यंत बरं वाटायचं.
बस, जेवढं तर जसं आहे तसंच.
अच्छा. नंतर पुढे त्रास होता तसाच होता की वाढत चालला होता?
वाढत चालला होता तो, वाढत चालला होता.
वाढत चालला होता. नंतर पुढे
पुढे मग
किती दिवस खाल्लात गोळ्या?
गोळ्या गोळ बाहेरच्या काय खूप खूपच खाल्ल्या.
हां, अगोदर अगोदर गोळ्यांचा फायदा बिलकुल नव्हता झाला.
काही काहीच नाही, काहीच नाही.
अच्छा. चालणं फिरणं बंद झालं होतं सगळं एकाच जागेवर.
बंद बंद बंद. हो.
नंतर पुढे मग
पुढे मग मी यूट्यूबवरच व्हिडिओ
तुमच्याकडे तुमच्याकडे
हं.
सर्च केले.
अच्छा.
मग व्हिडिओ पाहिले.
हं.
मग त्या ज्यांनी त्या तुम्हाला कमेंट केली होती, मग त्यांना मी नंबर मागितला.
हं. बर.
मग त्यांना फोन केला.
हं.
त्यांनी म्हणजे शंभर टक्के फरक पडतो. मग मी डायरेक्ट तुम्हाला यूट्यूबवर फोन नंबर मग तुम्हाला कॉल करून डायरेक्ट इथं आलो.
अच्छा. अच्छा.
तो पहिली ट्रीटमेंट केली तर दहा ते पंधरा दिवस मला फरक वाटला.
हं. हां.
तर तुम्ही तीन चार वेळा बोलवलं, पण मला दोनच फेरीमध्ये शंभर टक्के फरक पडला.
हं. आता दोनदा केली आपण ट्रीटमेंट.
दोनदा गेली आहे.
त्रास आता बिलकुल नाही.
काहीच काहीच नाही.
चालणं फिरणं किती आहे सध्या आता?
आता तू किती पण सांगा.
किती चालता येतं? त्रास नाही.
हो, काहीच नाही.
हार्ड हार्डवर्क.
बसायला पण काही त्रास नाही, पायाला पण काही त्रास नाही, कमरेला काही त्रास नाही, का काही गोळ्या बिळ्या चालू आहे दुसरा काही सध्या?
नाही, काहीच नाही. नाही, काहीच नाही. काही काहीच नाही. नाही, कोणत्याच नाही.
काहीच नाही.
कोणत्याच नाही.
आपल्याला ट्रीटमेंट करून किती दिवस झालेत?
दोन वर्ष झाले.
दोन वर्ष झाले. दुसरी ट्रीटमेंट करून दोन वर्ष झाले.
दोन वर्ष झाले. दोन वर्षे.
दोन वर्षापासून त्रास काहीच नाही, इथून गेल्यापासून काहीच नाही ना?
काय काय नाही, नाही, काहीच नाही.
का वाटतंय की ऑपरेशन करावंच लागेल असं काही?
नाही, काय नाही नाही नाही, काहीच नाही. झिरो.
<laughs> नाही, ऑपरेशन करावं लागेल असं वाटतंय का आता?
काहीच नाही. नाही, काही गरजच नाही ना.
नाही.
दुखणंच नाही तर काय ऑपरेशन.
<laughs> बरं बरं.